उपस्थित बंधू आणि भगिनीनो, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर babasaheb ambedkar आणि राजर्षी शाहू महाराजांची घ्या तुम्ही आण. या सर्व महामानवांची घ्या तुम्ही आण आणि निवडून द्या संजय मंडलिक आणि धैर्यशील मानेंचं धनुष्यबाण. या महाराष्ट्रातली महाविकास आघाडीची फेकून द्या तुम्ही घाण. या महाराष्ट्रातली या महाविकास आघाडीची फेकून द्या तुम्ही घाण आणि वाढवा महाराष्ट्राचा मान. नरेंद्र मोदी जे आहेत या देशामध्ये विकास करणारे स्ट्रॉंग मॅन. नरेंद्र मोदी जे आहेत या देशामध्ये विकास करणारे स्ट्रॉंग मॅन. उद्धव ठाकरे आणि राहुल गांधींवर लावा तुम्ही बॅन. मोदी साहेब थोड्याच वेळात येत आहेत.